जय सहकार. नागपूर जिल्हा पतसंस्थाचा संघाचा अध्यक्ष म्हणून जी जबाबदारी माझ्यावर आहे आणि खऱ्या अर्थानं आपण जे गडकरी साहेबांच्या विषयी विचारलं तर मी त्यांना म्हणेल की नागपूरचे परिवर्तन पुरुष म्हणून त्यांचं नाव घेतलं जाईल. इतिहास याला साक्षी असेल आणि इतिहासामध्ये हे नाव कोरल्या जाईल, असा विकास पुरुष म्हणून त्यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जाईल. आता जर राहिलं तर आमचा विषय तो सहकार क्षेत्र. या सहकार क्षेत्रामध्ये अनेक आमच्या कार्यक्रमामध्ये, पतसंस्थांच्या कार्यक्रमामध्ये सरांनी जे मार्गदर्शन आम्हा सर्वांना केलं त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही एक प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता ठेवून या सहकार क्षेत्रात काम करतोय. चांगला प्रश्न आहे तुमचा. त्याच्यामध्ये एकदा असाच एक संघाच्या वतीनं आमचं एक नेतृत्व आम्ही स्वतः दिल्लीला या ठिकाणी गेलो आणि सरांच्या बंगल्यावर गेलो. त्यांचा जेवणाचा आग्रह, स्वतः सोबत बसून जेवण करणं आणि त्यावेळेस अनुराग ठाकूर हे त्या ठिकाणी आर्थिक क्षेत्र म्हणजे ज्याला अर्थमंत्री, अर्थराज्यमंत्री म्हणून अनुराग ठाकूर सर हे त्या ठिकाणी त्यांच्याकडे जबाबदारी होती. आणि महत्त्वाचा म्हणजे आमचा आयकराचा जो विषय आहे तो आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो आणि त्यांच्या माध्यमातून अनुराग ठाकूर सरांनी त्यांनी आमच्या समोरच त्यांना फोन केला, वेळ घेतला आणि त्यावेळेस सुद्धा आम्ही सहकाराची आमची पूर्ण टीम त्या ठिकाणी भेटायला गेलो आणि त्याच्यात मार्ग जरी निघाला नसेल परंतु विषय ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि निर्मला सीतारामन त्या ठिकाणी सहकार त्या ठिकाणी अर्थ कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे, त्या विषयाची हालचाल सुरू झाली आणि कुठंतरी त्याचा कुठंतरी मार्ग निघण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं गडकरी साहेबांच्या माध्यमातूनच झाला. दुसरा एक विषय प्रसंग असा आहे, या लोकसभेचं इलेक्शन लागलं तसं तर लोकसभेला त्यांचे विरोधक म्हणून कोणी नव्हते, पण एक जर पाहिलं तर हे लोकनेते आहे, म्हणजे हे सर्वांचे नेते आहे, सर्वमान्य नेते आहेत आणि या माध्यमातून पक्ष पार्टी हा विषय त्या ठिकाणी येत नाही, कारण सर्वांना आपुलकीनं जवळ घेणारे असे प्रेमळ म्हणजे गडकरी साहेब आपले आहेत. आपले म्हणून ज्याला म्हणावं वाटते ते म्हणजे आपले गडकरी साहेब. आणि एक प्रसंग असा झाला की आमच्या या कार्यालयाच्या समोरून ज्यावेळेस त्यांची एक प्रकारे निवडणुकीच्या माध्यमातून जी यात्रा निघाली, रथयात्रा म्हणता येईल, आणि ते एक संवाद यात्रा परिसरामध्ये निघाली आणि ज्यावेळेस पतसंस्था संघाच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत त्या ठिकाणी ठेवलं, त्याची सुद्धा त्यांनी दखल घेतली आणि आपलं जे फेसबुक त्यांचं पेज आहे त्याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी ते अक्षवण करताना फोटो माझ्या पत्नीचा त्या ठिकाणी तो दिला आणि फार सुंदर म्हणजे एक सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारा, सामान्य कार्यकर्त्याच्या मनात काय आहे ते ओळखणारा नेता म्हणजे आदरणीय गडकरी साहेब. आता एकंदरीत जर पाहिलं तर सहकाराच्या बाबतीत त्यांचं जे काही मनामध्ये थोडीशी शंका कुशंका त्यांच्या नेहमी राहतात, ते बोलताना बोलतात सुद्धा, कारण ते बिनधास्त बोलणारे नेते आहेत. आणि एकंदरीत जर पाहिलं की आता अशी कोणतीही क्षेत्र नाही की त्याच्यामध्ये त्यांनी छाप सोडलेली नाही. आपण म्हणतो गडकरी रोळकरी, पण ते असं कोणतंही क्षेत्र नाही की त्याच्यामध्ये त्यांची छाप नाही आहे. आणि विशेषतः नागपूरकरांवर त्यांचं चांगलं प्रेम आहे, आपुलकीनं. म्हणून मी म्हणाल की गडकरी साहेब आज आहे, उद्या आहेत आणि परवाही असतील, कारण ते सगळ्यांच्या मनामध्ये बसलेलं नेतृत्व म्हणून आदरणीय गडकरी साहेब यांच्याकडे पाहायला गेलं पाहिजे आणि ते या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. आमच्या सहकार क्षेत्रामध्ये हर एक पतसंस्था त्यांना एक आदर्श मानते. ते कोणत्या पक्षाचे आहेत, काय आहेत, तो विषय त्या ठिकाणी गौम्य आहे, पण त्यांना मानणारा वर्ग सहकार क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मी या ठिकाणी म्हणेल तसं तर नितीनजी असो, देवेंद्रजी असो आणि आमचे मार्गदर्शक म्हणून आदरणीय कृष्णाभाऊ खोपडे जे पूर्वचं नेतृत्व करतात, आमचे ते कुटुंब प्रमुख आहेत. खऱ्या अर्थानं नागपूरचा चेहरा बदलवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर हे जर आहेत तर ते शक्य झालं. ते म्हणतात ना, गडकरी आहे तो शक्य आहे, नाही तर ते शक्य नाही. म्हणून त्यांनी नागपूरचा चेहरा बदलवण्याचं काम जर कोणाला श्रेय द्यावं लागेल तर आदरणीय जे गडकरी साहेब, आदरणीय देवेंद्रजी आणि पूर्वचे आमचे नेते, आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय कृष्णाभाऊ खोपडे हे नाव आदरानं घ्यावंच लागेल. असा एक प्रकारे राजकारण असो, समाजकारण असो, यामध्ये हे तीन नावं या ठिकाणी कोरल्या गेलेली आहेत. ईश्वराला मी हेच विनंती करेल, प्रार्थना करेल की भगवंता संत गजानन माऊलीला या ठिकाणी प्रार्थना करेल की यांना उदंड आयुष्य द्या आणि त्यांच्या हातातून जे काही पुण्याचे कामं होत आहेत, जनतेच्या मनातले जे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागत आहे, आर्थिक क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही योगदान दिलेलं आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी जे योगदान दिलेलं आहे ते असंच त्यांच्या हातून घडत राहावं, त्यांच्या कुटुंबाच्या हातून घडत राहावं, अशी गजानन माऊलीच्या चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय सहकार.